SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
पिंपरी चिंचवड शहरात सौ सरिता साने सखी मंचचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. शिवसेना शहर संघटिका सौ सरिता अरुण साने यांच्या माध्यमातून सखी मंचची स्थापना करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवड शहरातील वरटी सभागृह निगडी प्राधिकरण येथे शनिवार दिनांक 27 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता सदर उद्घाटनाचा कार्यक्रम मोठ्या दिमाखात संपन्न झाला.
सखी मंचमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. सरिता सखी मंच खोलण्याचं माझं एकच उद्दिष्ट आहे की आपण सर्व सख्या सतत आपल्या कामामध्ये व्यस्त असतो, तर फक्त एक तास आपल्यासाठी हा खरं तर एन्जॉयमेंट करण्यासाठी हा सखी मंच खोललेला आहे आणि आपल्या कला आपण सादर करायच्या असतात, कारण प्रत्येकीच्या अंगामध्ये काही ना काही कला असते, प्रत्येकीला काही ना काही येत असतं, पण ही कला तुम्ही कुठेही दाखवत नाही शकत, म्हणून मी हे व्यासपीठ खरं तर खोललेलं आहे. सरिता सखी मंच हे व्यासपीठ मी तुमच्यासाठी खोललेलं आहे आणि प्रत्येकीने ही कला आज तुम्ही दाखवली पाहिजे आणि तुम्ही मला हक्काने सांगितलं पाहिजे की ताई हा कार्यक्रम तुम्ही हक्काने घ्या, असं ह्या तुमच्या सूचनांचं मला स्वागत करायचं आहे. खरंच प्रत्येकीने मला सांगितलं पाहिजे, ताई तुम्ही आज हा स्टॉल लावा, तुम्ही आज हा उपक्रम राबवा. खरंच मी कधीही तुमच्यासाठी तयार आहे.
आज या ठिकाणी सरिता साने सखी मंच नुकतंच उद्घाटन झालेलं आहे. त्या प्रसंगी ज्या सर्व तुम्ही सर्व महिला या सरिता साने सखी मंचच्या ज्या सभासद झाल्या आहेत त्या सर्वांना प्रथम इथे शुभेच्छा देते. मुळामध्ये जिच्या नावातच सरिता आहे, सरिता म्हणजे नदी, आणि आज या नदीमध्ये तुम्ही सगळ्यांनी जी साथ दिलेली आहे तर तुमच्या साथीने या नदीचा प्रवाह असाच उत्तरोत्तर पुढे जाऊ दे एवढ्या मी या निमित्ताने तिला शुभेच्छा देते. आणि बरेच वर्ष झाले मी सरिताताईंचं काम पण बघते आणि विशेष करून महिलांसाठी त्या सातत्याने काही ना काहीतरी घेत आहेत आणि हे सोपं काम नाही आहे, कारण निवडणुका आल्या की तात्पुरतं वर्षभर किंवा इलेक्शनच्या काळामध्ये प्रत्येकजणच काही ना काहीतरी करत असतो, पण गेले मला वाटतं 15 वर्ष तरी कमीत कमी सरिताताईंचं काही ना काहीतरी काम चालूच आहे तुमच्यासाठी. आणि हे असं व्यक्तिमत्व आहे की यांच्यापर्यंत पोहोचायला कोणाला असं वाटणार नाही की कसं यांच्यापाशी जाऊ. स्वभावच त्यांचा इतका छान आहे की कोणी लगेच त्यांच्यामध्ये मिक्स होऊ शकतं. तुम्ही त्या म्हटल्या त्याप्रमाणेच घडेल. तुम्ही कुठलाही तुमच्या मनामध्ये इच्छा असेल तर त्यांना सांगत जा, सरिताताई आपण असं करू तसं करू, महिलांसाठी काहीतरी उपक्रम तर चांगले राबवाच, पण महिलांना एखादा जर का काही उद्योग व्यवसाय गरजू त्यांना कुठलं त्यांच्या उद्योगाचं व्यासपीठ मिळालं तर तेही तुम्ही या सखी मंचाच्या निमित्ताने राबवा आणि तुमचा सखी मंच दीर्घोत्तर खूपच प्रगती करू देत आणि अनेक महिला या नदीमध्ये येऊन सामील होऊ देत, अशा शुभेच्छा मी या निमित्ताने त्यांना देते आणि सर्वांना तुम्हाला मकर संक्रांतीच्या सुद्धा शुभेच्छा देते. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानते आणि थांबते.
नमस्कार. मला ॲक्च्युली माहिती नव्हतं, मला फक्त एवढंच माहिती होतं की हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, म्हणून मी आधी जस्ट अशी उठून आली आहे. पण मी सरिताताईंना शुभेच्छा देते की आज त्यांच्या सखी मंच ह्या कार्यक्रमाचं या ठिकाणी उद्घाटन झालं आहे. तुम्हाला सर्वांना, तुम्ही आज या ठिकाणी सभासद म्हणून त्याच्यामध्ये नोंदणी तुमची झालेली आहे, त्याकरता तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि मला माहिती आहे तुम्ही फक्त सभासद नाही आहे, तुम्ही सरिताताईंची फॅमिलीच आहात, म्हणून आज तुम्ही प्रत्येक वेळी वेळ काढून ताईंसोबत असता. ताईंचं काम, ताईंचं नेतृत्व हे अख्ख्या घराघरामध्ये पोचलेलं आहे. ताईंना म्हणजे दुसऱ्या कुठल्या ओळखीची गरज नाही आहे. ताईंचं काम हे रोज दिसतंय, सगळ्या सोशल प्लॅटफॉर्मवर दिसतंय, प्रत्येक ठिकाणी ताईंचं काम जोरदार चालू आहे. ताईंना अशाच माझ्या शुभेच्छा आहेत की ताईंचं काम अजून खूप पुढे जावं आणि तुमच्या सगळ्यांची साथ ताईंना लाभो, हीच मी तुम्हाला सर्वांना विनंती करते.
सौ सरिता साने सखी मंचच्या नामफलकाचे अनावरण शिवसेनेच्या शहर संघटिका सरिता अरुण साने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी असंख्य महिलांच्या उपस्थितीत केक कापून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला असंख्य महिलांनी उपस्थिती दर्शवली. प्रत्येक महिला उत्साही दिसत होती. या प्रसंगी आलेल्या मान्यवरांनी सौ सरिता साने यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक करीत त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सरिता साने सखी मंचच्या उद्घाटन प्रसंगी अनेक महिलांनी आपली उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमात आपल्या कलागुणांचे प्रदर्शनही महिलांनी केले. काही महिलांनी उत्कृष्ट नृत्य सादर करीत कार्यक्रमात रंगत आणली, तर सौ सरिता अरुण साने यांनीही नृत्य सादर करत महिलांचा उत्साह वाढविला. सदर उद्घाटन कार्यक्रम निमित्ताने महिलांसाठी काही स्पर्धात्मक खेळांचे आयोजनही करण्यात आले. यामध्ये विविध खेळात अनेक महिलांनी सहभाग घेत खेळाचा आनंद लुटला, तर अनेक महिलांनी हिंदी, मराठी चित्रपटातील गाण्यांवर नृत्य सादर केले. येणाऱ्या काळात सरिता साने सखी मंचच्या वतीने महिलांना स्वतःच्या हक्काची व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यामध्ये महिलांना स्वतःच्या कलागुणांना वाव देण्यासाठी अनेक संधी उपलब्ध झाल्या आहेत. सौ सरिता अरुण साने यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या कार्यक्रमाच्या निमित्ताने हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने अधिक महिलांनी सहभाग नोंदविला. या निमित्ताने महिलांना भेटवस्तूही देण्यात आल्या. अनेक वर्षापासून या हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करीत असतात. महिलांचे नेतृत्व गुण असलेल्या या अनेक महिलांना संघटित करून महिलांविषयी सामाजिक कार्यक्रम तसेच मनोरंजनात्मक कार्यक्रम करीत आले आहेत.
या आयोजित कार्यक्रमाच्या निमित्ताने महिलांना स्वतःला वेळ देण्याची संधी उपलब्ध होते. स्वतःच्या कलागुणांना वाव देण्याची संधी उपलब्ध होते. हळदी कुंकवाच्या निमित्ताने अनेक महिला एकत्र येत असतात. याही वर्षी अनेक महिलांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली व सरिता साने यांच्या कार्याचे कौतुक करीत त्यांना शुभेच्छा दिल्या. सरिता साने सखी मंचच्या निमित्ताने अनेक महिला एकत्र आल्या. त्यांनी अनेक कार्यक्रमांचा आनंद लुटला. यावेळी विविध खेळांच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या खेळांच्या स्पर्धेत विजेत्या महिलांना पैठणी साडी, नक्षीकाम केलेले चांदीचे भांडे व प्रथम विजेत्या महिलेला सोन्याची नथ म्हणून बक्षीस देण्यात आली. सदर कार्यक्रमाच्या शेवटी महिलांनी मंचावर येऊन सरिता साने यांच्यासोबत फिल्मी गाण्यांवर ठेका धरत उत्कृष्ट सामूहिक नृत्याचे प्रदर्शन केले. यावेळी अनेक महिला या उत्साही व आनंदी दिसत होत्या. प्रत्येक महिलेने सौ सरिता साने यांच्या कार्याचे कौतुक केले. तसेच सौ सरिता साने सखी मंचला शुभेच्छा देत सरिता साने यांच्या राजकीय जीवनात यश मिळविण्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी अनेक राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर महिलांनी आपली उपस्थिती दर्शवली.
हो, आज सरिता साने सखी मंचचा उद्घाटन सोहळा आज खूप छान तऱ्हेने पार पडला आणि सर्व सख्यांनी जवळजवळ 1,500 ते 2,000 महिला आज या कार्यक्रमात उपस्थित होत्या. दरवर्षी सरिताताई हा हळदीकुंकवाचा कार्यक्रम घेत असतात आणि त्यात आम्ही खूप आनंदाने सगळ्या सहभागी होतो. त्यासाठी सौ सरिता अरुण साने यांचे खूप खूप धन्यवाद आणि त्यांना खूप यश मिळावं हीच आमच्याकडून त्यांना शुभेच्छा.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा अनेक महिलांनी हळदी कुंकाला आणि याच्या सरिता साने सखी मंचच्या आपण जे मंडळाचं उद्घाटन केलं त्याला भयंकर छान सुंदर रिस्पॉन्स आला. सगळ्या महिलांनी सरिताताईंच्या कामाचं कौतुक केलं. आपण रोज सरिताताईंचं काम बघतच असतो. पूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये, निगडीमध्ये सरिताताईंचा प्रत्येक नागरिकांची असलेला कनेक्ट हा आज सगळ्या कार्यक्रमांमध्ये आपल्याला दिसून आला. आणि दरवर्षीप्रमाणेच या महिलांचं प्रमाण जास्तीत जास्त वाढत जाणार आहे. हळदी कुंकाला नाहीच, पण आपण जो आता मंडळाचा आज उद्घाटन केला, दर महिन्याला आपण या महिलांना कनेक्ट करणार आहोत, त्यांच्याशी बॉन्ड क्रिएट करणार आहोत, त्यांचं व्यावसायिक आणि त्यांचं स्वतःचं पर्सनल असं आपण सगळीच बढती प्रत्येक महिलेला सरिताताईच्या मंचा थ्रू देणार आहोत. धन्यवाद.
हो, सरिताताई पहिल्यापासूनच म्हणजे महिलांसाठी जे काही करता येईल ते करतात. उलट महिलांकडनं काय पाहिजेल आहे महिलांना, त्यासाठी त्या पुरेपूर म्हणजे प्रयत्न करतात आणि झटत असतात. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी पण आहेत, ते खूप बारकाईने लक्ष ठेवतात. कोणाचा वाढदिवस असो किंवा काही असो, प्रत्येक कार्यक्रमात त्या सगळ्या महिलांना एकत्र घेऊन आपल्या मैत्रिणीच आहेत सगळ्या, म्हणजे असं कोण नाही की म्हणजे आपल्या गटातली नाही आहे किंवा नाही बाहेरची आहे, पण सगळ्यांना एकत्र घेऊन ती सगळ्यांना एका गुच्छामध्ये फुलं जशी आपण हे करतो तशी सजवते आणि सगळ्यांमध्ये एकरूप होते. त्याचंच आम्हाला खूप भारी वाटतं आणि अशी मैत्रीण आम्हाला मिळाली ह्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद देवाचे.
आणि असंच आम्ही तिच्या पाठी सदैव राहणार. Thank you Sarita.
सरिताताई जवळजवळ आज 15 वर्ष झाली त्या खरं तर राजकारणात पण आहेत आणि पिंपरी चिंचवडच्या त्या शहर संघटिका आहेत शिवसेनेच्या. तर त्या माध्यमातूनच नव्हे तर त्या शिवसेनेमध्ये पण त्यांचं काम खूप मोठं आहे आणि त्यांची संघटना पण खूप मोठी आहे. त्याचप्रमाणे त्या त्यांच्या वॉर्डमध्ये सुद्धा खूप महिलांना आजपर्यंत त्यांनी मदत पण केली आहे. जसं की कुणाला ज्यांच्या अंगात काही कला आहे त्यांना कलेला वाव देणं किंवा त्यांना एक प्रकारे कधी कधी असं होतं की ते मार्केटिंगसाठी सुद्धा त्यांचा भरपूर आम्हाला साथ मिळते. आणि हे जे कार्यक्रम होत आहेत पूर्ण आता जसं सरिता साने सखी मंच आजच ओपनिंग झालं आहे, तर त्याबद्दल पण मी त्यांचे अभिनंदन करते की त्यांना आणखीन एक प्लॅटफॉर्म मिळाला आहे नवीन महिलांसाठी काहीतरी करण्यासाठी किंवा त्यांना साथ देण्यासाठी. आणि या सगळ्या कामामध्ये आमची माझी लेक आणि त्यांची सून अपेक्षा सानेचा सुद्धा खूप मोठा वाटा आहे, कारण ती नेहमी प्रोत्साहन देत असते आणि फॅमिलीची साथ असेल तरच ह्या सगळ्या गोष्टी होतात असं मला वाटतं. मी ताईंना परत एकदा खूप खूप शुभेच्छा देते.
सर्वप्रथम आज सरिता साने सखी मंच आज ह्याचं मोठं उद्घाटन झालं या मंचाचं आणि त्याबद्दल मी मम्मीला, सरिता सानेंना, माझ्या मम्मीला खूप खूप शुभेच्छा देते. त्यांच्या पुढच्या वाटचाळीस खूप शुभेच्छा आणि ते असंच पुढे मोठं कार्यक्रम घेत राहो. आम्ही त्यांना खूप सपोर्ट करतो आहे, इतर महिलाही त्यांना खूप सपोर्ट करत आहेत आणि त्यांच्या पुढच्या पावलावर नाही, त्यांच्या वाटचालीसाठीच त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि ते माझ्या खरं तर इन्स्पिरेशन आहेत माझ्या मम्मी, आणि त्यांच्या पावलावर मी पाऊल टाकण्याचा खूप प्रयत्न करीन, हीच माझी इच्छा आहे. आणि त्यांनी खूप पुढे जावं, खूप भरभराट हवी माझ्या मम्मीची, हीच माझी अपेक्षा आहे, बाकी काही नाही. सो मम्मी.
अंकिता साने. सर्वप्रथम आमच्या आईंना शुभेच्छा देते, त्यांनी सखी मंच चालू केला म्हणून. आणि दुसरं, जसं त्या बाहेर कार्य करतात तर त्या घरातही करतात. त्यांचं कार्य पहिला घरापासून सुरू होते, कारण मी घरातलं करता करता मी शाळेतही जॉब करते आणि माझ्या जोडीला माझ्या म्हणजे माझं लहान बाळ आहे, त्याला त्या सगळ्या मिळून सांभाळतात. आणि असंच घरामध्ये कार्य त्यांचं चालूच आहे आणि आम्हाला पुढे जायला सपोर्ट त्या करतात आणि मार्गसुद्धा त्याच दाखवतात. तर त्यांना आमच्यातर्फे शुभेच्छा.
मी आज सरिता साने सखी मंच ओपनिंग केलेलं आहे. मी आज एक छोटंसं रोपटं लावलं आहे आणि हे रोपटं उगवण्याचं काम माझ्या ह्या सगळ्या सख्या करणार आहेत. ह्याची मला खात्री आहे की त्या नक्की ह्या रोपट्याला फुलं आणण्याचं काम करतील, अशी मी अगदी खात्री देते. माझ्या आजूबाजूला, माझ्या डाव्या हाताला आणि उजव्या हाताला खरंच माझ्या सख्या आहेत आणि हा माझा लढा जो आहे हा माझा एकटीचा नाही आहे, तर माझ्या ह्या सगळ्या सख्यांचा आहे. आणि म्हणूनच मी हे सखी मंच चं आज ओपनिंग केलेलं आहे आणि हे आज मकर संक्रांतीच्या निमित्ताने ह्याचं ओपनिंग केलेलं आहे आणि याचं औचित्य साधून आज मी हळदी कुंकाचा कार्यक्रम पण आजही ठेवलेला आहे आणि ह्या हळदी कुंकाला प्रचंड प्रतिसाद मला मिळालेला आहे. हे तुम्ही आता बघितलेलंच आहे. जवळजवळ 1,500 ते 2,000 लेडीजने याचा सपोर्ट केलेला आहे. आणि मी 12 ते 13 तारखेला माघाचा गणपती असतो त्या दिवशी दरवर्षी जवळजवळ 50 ते 60 स्टॉल लावते. ह्यालासुद्धा मला प्रतिसाद भेटतो आणि ह्या स्टॉलचे हे जे स्टॉल आहेत ते मी आपल्या मंडळातल्याच लेडीज आपले स्टॉल लावतात, म्हणजे बाहेरचे मी स्टॉल घेत नाही, आपल्याच लेडीजला मी हा व्यवसाय उपलब्ध करून देते. हेच माझं जास्त उद्दिष्ट आहे की आपल्याच मंडळातल्या लेडीज पुढे याव्यात आणि त्यांना हा व्यवसाय मिळावा, असाच माझा उद्दिष्ट आहे आणि याच्यासाठीच मी हे मंडळ खोललेलं आहे. Thank you so much.
या सखी मंचच्या अंतर्गत पुढे कोणकोणते उपक्रम राबविण्यात येणार?
ह्या सखी मंचच्या माध्यमातून मला बरंच काही करावं वाटतं. ह्या माध्यमातून मला एक आरोग्य शिबिर घ्यायची इच्छा आहे आणि याच्यामध्ये एक मला महत्त्वाचं जास्त हे घ्यायचं आहे की प्राधिकरण जत्रा, जशी भीमथडी जत्रा आहे तशी मला प्राधिकरण जत्रा घ्यायची खूप इच्छा आहे. मी ज्योतिताईंना बऱ्याच वर्षापासून मागे लागलेली आहे. जशी भीमथडी जत्रा आहे तशी सेम टू सेम आपली प्राधिकरण जत्रा झाली पाहिजे, तर त्याच्या मी आता मागे लागणार आहे. जसे जसे स्टॉल तिकडे लागतात तसेच आपले महापौर ग्राउंडवर लागले पाहिजेत अशी माझी इच्छा आहे. तर ती मी लवकरच सर्व सख्यांची पूर्ण करणार आहे.
सरिता साने सखी मंच आज आपण जोरदार या मंचाचं उद्घाटन केलं. खूप काही कार्यक्रम ताई घेऊन आलेले आहेत तुमच्यासाठी. खरं तर मंच खूप असतात, पण आमच्या मंचाचं वेगळेपण यामध्ये आहे की वेगळ्या कार्यक्रमांचं नियोजन आम्ही महिलांसाठी करणार आहोत. त्यासाठी उद्योजक महिलांसाठी आता ताईंनी सांगितल्याप्रमाणे लगेचच आम्ही प्रदर्शनाचं आयोजन करणार आहोत. प्राधिकरण जत्रा भरवणार आहोत, जेणेकरून बचत गट चालवणाऱ्या महिलांना त्यांच्या व्यवसायामध्ये वृद्धी करता येण्यासाठी संधी मिळावी. त्याच्यानंतर वनभोजन अशी एक जंगल सफारीची सहल आम्ही आयोजित करणार आहोत. सौभाग्यवती प्राधिकरण असं म्हणून आपल्या महिलांना आपल्याच अंगातल्या कलागुणांना वाव मिळावा आणि आपल्याकडे त्यांनी एका वेगळ्या दृष्टीनं पाहावं याचा प्रयत्न म्हणून आम्ही मिसेस प्राधिकरण आयोजित करणार आहोत. आरोग्य शिबिर आहेत, 2 अंकी नाटक आहे, संगीताचे कार्यक्रम आहेत. ताई यापूर्वीसुद्धा मंच स्थापन करण्यापूर्वीसुद्धा शिवसेनेच्या माध्यमातून अनेक उपक्रम घेत होत्या. त्यामध्ये त्यांच्या उपक्रमाचं वैविध्य असायचं, मुलांसाठी, तरुणांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी, असं सगळ्यांसाठी त्या कार्यक्रम घेतात. दिवाळी विसावा हा पुण्यातील एखाद्या चांगल्या नामवंत ग्रुपनं सादर केलेला गाण्याचा कार्यक्रम गेले 7 वर्ष ताई सातत्यानं घेत आहेत. असेच अनेक उपक्रम त्या घेतात. हळदी कुंकवाला आम्हाला दरवर्षी हा इतकाच प्रतिसाद असतो. आज जवळजवळ 1,500 ते 1,7500 महिलांनी आजच्या या हळदी कुंकवाचा लाभ घेतला. ताईंच्याबरोबर काम करण्यात खूप आनंद मिळतो, कारण निस्वार्थी बुद्धीनं केवळ महिलांसाठी त्या काम करत असतात. काम करणाऱ्यांना सुद्धा त्या पूर्ण स्वातंत्र्य देतात, त्यामुळं उपक्रम राबवायला आम्हाला खूप सोपं जातं. म्हणून सखी मंच आमचा भरभराट होणारच आहे त्याची, आणि SHABNAM NEWSला परत आमची मुलाखत घ्यायला यावं लागणार आहे अशी मी खात्री देते त्यांना. धन्यवाद.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.